कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांच्या स्वागतासाठी कराड येथील विमानतळावर तोबा गर्दी झाली आहे. आपण दृश्य पाहताय, खास विमानाने कराड दक्षिणचे विद्यमान आमदार अतुल बाबा भोसले यांचं कराडच्या विमानतळावर आगमन झाल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी मोठी झुंबड उडालेली आहे. आपण दृश्य कराडच्या एअरपोर्टवरून सध्या पाहताय. त्यांच्या स्वागतासाठी मोठी झुंबड उडाली आहे. कराडच्या विमानतळावरून आपण दृश्य पाहताय. कराड विमानतळावर सत्कार झाल्यानंतर काही वेळानंतर कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले हे कराडच्या प्रीती संगमावर पोहोचणार आहेत आणि या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या समाधी स्थळाला ते अभिवादन करणार आहेत. काही वेळानंतर अतुलबाबा भोसले या ठिकाणी पोहोचतील आणि समाधीला अभिवादन करतील.
देवेंद्र दादांचे आम्ही सगळे प्रामाणिक कार्यकर्ते आहोत. त्यांनी खूप महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलं, कष्ट केलं. महाराष्ट्रातल्या जनतेने देवेंद्रदादांचं नेतृत्व आधीच मान्य केलं होतं. देवेंद्रदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती व्हावी, महाराष्ट्राचा विकास व्हावा आणि मोठ्या प्रमाणावर ह्या राज्याला एक प्रगतिशील राज्य बनवण्यासाठीचा प्रयत्न हा देवेंद्रदादांच्या माध्यमातून भविष्यकाळात व्हावा.
बाबा, तुमच्या स्वागतासाठी प्रचंड गर्दी आहे, काय सांगा?
कराडकरांचं प्रेम आहे आणि ह्या प्रेमामुळेच मी इथपर्यंत पोचू शकलो. कराडकरांची सेवा करण्याची कराडकरांनी मला संधी दिली आणि त्यामुळं दिलेल्या संधीचं सोनं करण्यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहे. आज चव्हाण साहेबांना स्मरून या मतदारसंघामधले जे प्रश्न आहेत सोडवण्याची जी गरज आहे ती भविष्यकाळामध्ये सोडवण्याच्या बाबतीमधला प्रयत्न माझा राहणार आहे. आणि चव्हाण साहेबांनी जो या मतदारसंघाला सुसंस्कृत वारसा दिलेला आहे त्या सुसंस्कृत वारशाप्रमाणे त्या वारशाला साजेल असं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चांगल्या पद्धतीचं काम करायचा माझा प्रयत्न राहणार.